हे बघा, आज होली स्पेशल.
होळी पेटीला झाडू मारून घेते ना इथं.
हां, होळी आम्ही काल होळी दहन केलं होतं ना, तर त्याचं झाडून घेते मम्मी आता.
पवार साहेबांनी चिकन आणलंय, मस्त बिर्याणी बनवणार आहे तिथं.
आज होली स्पेशल बिर्याणी बनते आमच्या घरी.
आमच्याकडे झाड आहेत लय, लय पाला पडत आहे, त्याच्यामुळे सारखं झाडू मारावं लागत.
हे बघा, आता बिर्याणी बनवायची तयारी चालू झाली आहे.
चुलीत जाळ आहे का पण?
हाय, उलचकच दिसतोय.
कांदा कापून घेतलाय, टमाटर कापलंय. आणि आज गॅसवर भात शिजला, दम बिर्याणी बनवायची ना.
एक चिकन बिर्याणी, एक कोलंबी बिर्याणी.
कोळंबी बिर्याणी बनणार आहे आणि चिकन बिर्याणी बनणार आहे.
मस्त.
मिरच्या कापल्या 10-12 हिरव्या आपल्या. जाळ आहे का पण याच्यात?
हाय, होईन ते नंतरच असतं.
जाळ लागलाय का?
हो, लागलाय.
पहिला मी गरम मसाला टाकून घेणार आहे आता. थोडे जिरे टाकते. त्याच्यात लवंग आहे ना, दोन चार लवंगा टाकते आणि कांदा टाकते. कोळंबी आता लागते. दीदीला दम बिर्याणी खाऊ वाटली, तिला म्हणलं खिचडी सारखी बनिते असतं, मग ती तशी नको बनवू, दम बिर्याणी बनवू.
आता किती दिवस झाले आपल्याला दम बिर्याणी खाऊन?
आणि दोन चार हिरव्या मिरच्या टाकते. पप्पाला कोशिंबीर बनायला सांग. अरे ईशा का, ईशा काय चाललंय?
पप्पांना करू दे आराम आज.
बरं बाई, मग तू बनव. तर आता अद्रक लसूण पेस्ट टाकी दे थोडीशी.
टमाटर टाकते आता. टमाटर लय लाल जरीत आणलं तुझ्या पप्पानी.
मस्त आहे.
गावठी टमाटर ती गोलवले. थोडस मीठ टाकते. कांदा टमाटर इरगळत चांगलं. जाळ काय पुढंच लागायला लागला काय काय की भोगुल्याला. माग जाळच नाही याला आणि पुढे घेतलं की हालत आहे डुबू डुबू. त्याला चिकन धुवून घेते आता. गावठी कोंबडा आणलेला आहे पवार साहेबांनी. रे बाबा लगेच आला बोंबलत. गरम मसाले मसाले टाकी दे. तिखट करू का कधी दे?
हा, थोडीशी कर ना जरा.
3 चमच टाकू का?
मीडियम मध्येच कर, जास्त पण तिखट नाही.
तिखट नाही वाटतं लई.
हा.
आणि थोडासा आपला गरम मसाला टाकी दे आणि हळद टाकी दे 2 चमच. उलताने चांगलं हालिता येतं, म्हणजे मला जमतच नाही. ती टाकले ना तुला आणलेला खायला पाय मुंडके. तर गाय असते आपली तर मी मस्त इथं शेणाचा सडा टाकला असता, शेण भेटत नाही. मस्त आता चिकन टाकी ते, कांदा टमाटा परतलंय सगळं. तर थोडस परतून देते असं, पण एक झाकणी पण आणली याच्यावर.
हे बघा, मस्त खुशबू येते.
हे गरम पाणी बी देते टाकून. मस्त खुशबू येते दीदीला. तुलाच लय बिर्याणी खावाटली होती आज मस्त पैकी. आता थोडं शिजून देते आणि हे तांदूळ शिजलेले आहेत मग हे त्यात टाकून देते. चिकन शिजते जराशी.
गरम गरम भजे खायला.
<laughs> कालचे होळीचे शिळे भजे.
काल आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करतो तर भजे खात आले पप्पा आता.
झालं का पिक्चर बघून?
होय? पटकन झालं.
कोथिंबीर मीठ नंतर टाक.
लय छान.
बघा टेस्ट करून किती भारी झालंय. <laughs> तांदळाच्या भाकरी असल्या किती मस्त झालं.
लय भारी.
लय छान. दम बिर्याणी बनवणार आहे आज मस्त. तुम्हाला भाकर बिकर काय नाही बनवली आज?
पोळ्या असतात ना, पोळ्या खाई.
आता हे बिर्याणी खायची.
बिर्याणी पोळ्या.
पोळ्या तिकडे घेऊन जा दुकानात डब्याला.
त्याला फ्रीजमध्ये ठेवायची, ती गरमी खराब होत असते.
हे काय आता बनवायचं लगेच? हे शिजलं का मग कोळंबीचा भात बनवायचा आहे. कोळंबीची बिर्याणी उलशी. मला द्या बरोबर सर. मटक्यात लय गार पाणी राहतंय, बाहेर मटकं आहे आपलं.
म्हणजे काय देणं त्याचं काय ना.
लय ऊन पडले आज. आता थंडी संपली, आता इथून पुढे उन्हाळा लागल.
हा, होळीच्यातल्या नंतर.
हा होळीमध्ये ना हे होत असते थंडी.
तिथं याच्या खालून ना एक तवा होता बघ आपल्याकडं.
<laughs> तवा नाही, याने उकरीलाय त्याच्यामुळे ते काय मी हाय तशीच पिटली तू तिला काय मीठ नाटकच केलं नाही.
ते चूरच्या त्याच्यावर पहिले तू बघतच नाहीस.
आता त्यातली राख काढीन, जराशी राख झाली ना त्याच्या बाजूला काढीन. त्याला थंडी लागायची मग ते राख बसायला उकरायचं.
नाही,
कशाला भोकत काय माहिती.
म्हणजे भगुल्या खाली खाली लागत असेल सीता, म्हणून याच्या खाली जाड तवा ठेवायचा, मग भगुल्या खाली लागत नाही, ते सांगायचं तुम्हाला.
हा.
बिर्याणी लट करतेत ना असं.
समजा टाकलं का?
अव गॅसवर बनायची असली का मग ते गॅसवर एका जागेवर आग लागते ना, म्हणून ते तवा मांडते जाड. आता चिकन मस्त शिजलंय, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते वरून.
मस्त झालंय बघा चिकन. धूरने धूर येतोय मध्ये पण.
ते दिसत नसतंय धुराने.
हम्म.
आता हे तांदूळ शिजून घेतलेले म्या, टाकून देते याच्यात. आ
तुझ्या भगुल्यातला भात काय करायचंय?
कोणचा
तुझ्या भगुल्यात भात किती मोठा आहे?
याच्यात गाळून आणायचा. थांबा.
गार झालं म्हणून म्हणलं.
हा बघा, भात टाकलं का असं उलथाण्याने करायचं, म्हणजे ना जरा अशी रशातली भाजी लागती चौकट. हे बघ बरोबर झाला रस्सा. कोथिंबीर वरून टाकली थोडीशी मस्त ग.
हम्म.
आणि झाकून ठेवते आता जराशी. ते परत येऊ.
ह्यो लय गाळा झाला बाय त्या झाक भगुल्या तसा.
मग भोगुलातच ठेवलास काढायचं तर.
पहिलेच काढून ठेवायला पाहिजे होता. त्या गरम पाण्यात तसाच होता. कपड्यांनी
हा नाही पोळा धरा.
तुमचा गळ्यातला कपडा घ्या नाही तर पप्पा.
नाही का काळं होईल ते तिथंच ठेवा. आणि एक कळशी भरलेली पाणी त्याच्यात ठेवा ना, इथं इथं ठेवा ना खाली. मला तिथं
आता चिकन बिर्याणी साईडला ठेवतोय.
इथं इथं अलीकडे खड्ड्यात. हा मला जरा हे वजन वजन ठेव वरून. आता एक कोळंबी आणलेली आहे पवार साहेबांनी, कोळंबी भात बनवणार आहे परत थोडासा. घाला लाकडं पुढं.
काय भारी
टाका टाका ना ते, हे घाला ना आतमध्ये.
एवढी भारी चूल बनवली होती, पण ते समजत नाही. चूल लावायचे पहिले एकदम सेटिंग करी जायची.
चांगलीच आहे.
ते ताटू मग मी आता त्या भोगुलासाठी.
पुढे घेतात पुढे घे. एवढे
आता कागद काही जाळायची गरज होती होय तुम्हाला? ते इथं कपडा घातला, ते कपडा बी त्याने कुत्र्याने खाली घातलाय ओढून बसायला. हात पुसायला त्याला कपडा कुठे चुलीपाशी ते ओढूनच घेतोय.
मला म्हणले असते मी तुला आयडिया दिली असती. एक घालून कसा ठेवला दोन्ही चाळण्यात, एक चाळण्यातल्या खाली कर.
चिकन बिर्याणी साईडला करून ठेवली, आता कोळंबी भात बनवणार आहे मी.
कोळंबी बिर्याणी म्हणते.
कोळंबी बिर्याणी, कोळंबी बिर्याणी. मुंग्या लागा लागल्या तिथं तर.
मग
मसाले, गरम मसाले टाकी दे थोडेसे. लागली वाटतं भूक याला. तेज पत्ता टाकी दे थोडासा. आणि जिरे टाकी दे थोडे. आणि कांदा आणि 4-5 हिरव्या मिरच्या, थोडे अद्रक टाकून घेते आता. कांदा अद्रक लाल झाले, आता टमाटर टाकून घेते. तिखट टाकून घेते. मसाले परतले तर आता मस्त कोळंबी टाकून घेते.
हा, मग ते खाली तुम्ही जेवण घेऊन.
हा, कशाची पार्टी? कोळंबी शिजली मस्त, कोथिंबीर टाकून घेते थोडीशी आणि भात आहे का हे पण टाकून घेते याच्यात आता. आज मस्त चिकन बिर्याणी, कोळंबी बिर्याणी. थोडस हराव ठेवते हिला अशीच आता. थोडी कोथिंबीर टाकते वरून.
झाकून ठेवून द्यायचं.
आणि झाकून ठेवून देते आता याला. झाली आपली बिर्याणी तयार.
हे बघा, आता मम्मी बिर्याणी घेते खायला.
आणि चल जेवायला.
सगळा पसारा मम्मीनेच घेतलाय.
हा, स्टँड लाव, चल.
हा.
हा.
मिरची टाकलं तरी पाणी सुटलंय बघ.
मग त्याच्यामुळे म्हणत होते मीठ नंतर टाका.
हे बघा, मस्त बिर्याणी झाली आहे.
मस्त झाली मस्त.
कलर बघा तुम्ही, कलर.
हे बघ, कोथमीर टाकतो मी.
मस्त बिर्याणी, कोशिंबीर.
कोथिंबीर पाय एक साईडला, लिंबू आहे.
हे बघा,
मस्त पैकी.
बघा, मस्त झालं. हे बघा कोशिंबीर.
हे बघा कोथमीर.
आता दादासाहेब आला असता.
चला, आता आम्ही जेवतो मस्तपैकी. लिंबू पिळा.
हे घ्या गरम गरम बिर्याणी,
लिंबू घ्या वहिनी इथं साईडला ठेवलं.
हे काय इथं तुला लिंबू?
होळीची छान छान बिर्याणी. लय भारी. कोथमीर लय भारी, लय भारी अशी.
लय भारी, लय भारी.
लय भारी.
खा मग. बस ग तिथे.
कोथमीर, कोथमीर.
काकडी नाही आणली याच्यामध्ये.
कैरी टाक.
भारी करून खाऊन बघ.
लय छान. या जेवायला. लय मस्त झाली खरं.
खाली टाकू की समजा खाली टाकल्यानंतर खराब होते.
हा, टाका. दिले. बंद करून बस.